नमस्कार मित्रांनो, राज्यात नव्याने निर्माण झालेल्या पण जेथे पर्जन्यमापक यंत्रे नाहीत अशा दोनशे वीस मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यास मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीने मान्यता दिली. मंगळवारी झालेल्या बैठकीमध्ये चाळीस तालुके आणि एक हजार एकवीस मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर केल्यानंतर ज्या सवलती द्यायच्या त्या सवलतींचा आढावा घेण्यात आला. दोन हजार अठरामध्ये दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर एकशे एक्कावन्न तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला होता आणि तसेच दोनशे अडुसष्ट मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून सवलती देण्यात आल्या होत्या. त्यानंतर ज्या महसूल मंडळामध्ये अंतिम पैशावरी पन्नास पैशांपेक्षा कमी आलेल्या नऊशे एकतीस गावांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून आठ सवलती देण्यात आल्या होत्या आणि त्याच धर्तीवर एक हजार एकवीस मंडळे आणि चाळीस तालुक्यांतील दोनशे एकोणचाळीस मंडळांच्या व्यतिरिक्त दोनशे वीस मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आणि या मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्रे बसवण्यात आलेले नाहीत आणि तसेच जी पर्जन्यमापक यंत्रे बसवण्यात आलेली आहेत ते बंद अवस्थेत आहेत. राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती लक्षात घेता महसुली मंडळाकडे कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीचे संकलन करण्यास वेळ लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणे शक्य होणार नाही. हीच परिस्थिती लक्षात घेऊन मंत्रिमंडळ उपसमितीने उर्वरित मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय घेतला. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये एक हजार एकवीस मंडळांपैकी ज्या मंडळांचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आले आहे आणि ज्या महसुली मंडळांमध्ये पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आले नाही अशा नवीन महसुली मंडळांना अविभाजित मंडळांकरिता ही दुष्काळी परिस्थिती जाहीर केली गेलेली आहे. तसेच ज्या चाळीस तालुके आणि एक हजार एकवीस मंडळे वगळता जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये एकूण पर्जन्यमान हे सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी असलेल्या आणि उर्वरित ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेल्या महसुली मंडळामध्ये अंतिम पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेल्या गावांमध्येही दोन हजार अठराच्या धर्तीवर दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करण्याचा विचार करण्यात येणार आहे. आणि नव्याने जाहीर केलेली जिल्हा निहाय महसूल मंडळे आहेत नागपूर बावीस, वर्धा आठ, चंद्रपूर तेवीस, गडचिरोली एकोणीस, धुळे बावीस, जळगाव अकरा, अहमदनगर चौतीस, पुणे चौदा, सांगली तीन, कोल्हापूर बेचाळीस, सोलापूर दहा आणि सातारा आहे बारा. धन्यवाद.